कोणत्याही क्षेत्रात नोकरी करण्यापूर्वी एक मुलाखत प्रक्रिया द्यावी लागते. आपली माहिती समोरच्या कंपनी प्रतिनिधीला शांततेनं, आत्मविश्वासानं तसंच धैर्यानं सांगून संवाद कौशल्याद्वारे व्यक्तिमत्वाची छाप पाडा. केवळ पदवी सर्टिफिकेट असून चालत नाही, तर इतर आवश्यक कोर्सेसची तसंच संवाद कौशल्य, सामान्य व संगणक ज्ञान आवश्यकता असावी लागते. त्यासाठी विविध चाचण्या यामधून आपली पात्रता सिद्ध करा. योग्य CV, resume तयार करा. मिळालेल्या संधीचं सोनं करून भावी जीवनात यशस्वी व्हा, असं प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांनी सांगितलं. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयात प्लेसमेंट सेलच्या वतीनं PIBM तसंच TCS यांच्या सहकार्यानं आयोजित रोजगार मेळाव्यात उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. याप्रसंगी उद्घाटन सत्रात व्यासपीठावर डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांच्यासह उपप्राचार्य डॉक्टर आकाश ठाकूर, डॉक्टर अनिल कुमार पठारे, PIBMचे head Mukesh Kumar Gupta, TCS HR team प्रतिनिधी पल्लवी बारू, कॅम्प रिक्रुटर अमरेश कुंभार, सागर मोटियानी, मोहित सातपुते, पुष्कर शहा, इंद्रयुधा बॅनर्जी, स्वप्नील मुदाळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. या मेळाव्यात तृतीय वर्ष पदवी BA, BCom, BSc, BSc संगणकशास्त्र व बायोटेक तसंच व्यावसायिक अभ्यासक्रम BBA, BBCA, BBA, BBA CA, MA भाग 1, भाग 2, MCom, MC रसायनशास्त्र, संगणकशास्त्र या विद्यार्थ्यांसाठी मुलाखती घेण्यात आल्या. त्यासाठी टाटा consultancy services, wonder home finance limited, Karagaya foods private limited, Cargoport company, house seekers company अशा विविध आस्थापनांच्या प्रतिनिधींनी मुलाखती घेतल्या. याप्रसंगी पल्लवी बारू तसंच मुकेश कुमार गुप्ता यांनी विद्यार्थ्यांना अपेक्षा तसंच मुलाखत प्रक्रियेबद्दल मार्गदर्शन केलं. या मेळाव्यासाठी जवळपास 1040 विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून कागदपत्रे सादर केली. प्रत्यक्षात आज इच्छुक विद्यार्थ्यांच्या प्राथमिक प्रातिनिधिक मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखत प्रक्रिया तसंच कागदपत्र पडताळणी सुरू राहणार असून अनेक विद्यार्थ्यांना रोजगार संधी या मेळाव्यातून उपलब्ध होणार आहे, अशी माहिती समन्वयक प्राध्यापक वसीम बेग यांनी दिली. या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी समन्वयक प्राध्यापक वसीम बेग यांच्यासह समितीतील प्लेसमेंट सेल सदस्य डॉक्टर मनीष पवार, डॉक्टर रोहित पगारे, प्राध्यापक नरेश पाटील, डॉक्टर विजय सुकटे, सचिन बागुल, डॉक्टर दीपक टोपे, डॉक्टर सुधाकर बोरसे, प्राध्यापक प्रणाली पंडित यांनी प्रयत्न केले. मेळाव्याचं सूत्रसंचालन डॉक्टर SR Borgaonkar यांनी केलं, तर आभार उपप्राचार्य डॉक्टर आकाश ठाकूर यांनी मानले. उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत तसंच प्रास्ताविक विज्ञान विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर KC Takle यांनी केला.
Able to do it successfully. I'm really happy to see such good number of crowd now. I really wish that all these people sitting here, they meet our eligibility criteria.
And we are able to fulfill our requirements by placing you in different positions, right? So I really wish you all the best for that. Please do good. Thank you all.
झाले पाहिजे. Company, what company needs, skills needs. त्यामुळे तुम्ही तुमच्या एज्युकेशन बरोबर ग्रॅज्युएशन करता करता तुम्ही बाकीचे स्किल्ससुद्धा डेव्हलप केले पाहिजे. शॉर्ट कोर्सेस कॉम्प्युटर्सचे जे आहेत किंवा स्किल बेस्ड जे कोर्सेस आहे, सॅप आहे, असे वेगवेगळे कोर्सेससुद्धा तुम्ही ॲडिशनल, म्हणजे नुसतं ग्रॅज्युएशन नाही तर ग्रॅज्युएशन बरोबर तुमच्याकडे ते स्किल असेल तर तुम्हाला जॉब ऑपॉर्च्युनिटीज जास्त मिळेल. मी सर्वप्रथम PIBM आणि TCS आणि बाकीच्या ज्या कंपन्या आहेत आपल्याकडे येणार आहेत, त्यात वंडर होम्स पण आज इथे इंटरव्ह्यू घेणार आहेत. बाकीच्या तीन कंपन्या कोगोस्पॉट, हाऊस सीकर्स, एक फूडचे आहे, हे ऑनलाईन तुमचे इंटरव्ह्यूज घेणार आहेत. ते सुद्धा मॅथ्स आणि स्टॅट डिपार्टमेंटला ऑनलाईन इंटरव्ह्यू कंडक्ट केलेले आहेत. TCSचे इंटरव्ह्यू आपण कम्प्युटर सायन्स डिपार्टमेंटला केलेले आहेत arrange.
And we have a three sitting area. All the our coordinator will be guide you how to where to sit, and we have a three and four panel to interview. So these are the process to be are run for the TCS pro. And those students for the Wonder Home, other virtual company, we are sit for here. Thank you.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.